नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आजारासारख्या एका महत्त्वाच्या विषयावर हा व्हिडिओ करते आहे आणि त्याच्यामध्ये एक खूप छोटंसं एक टेक्निक पण शेअर करणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला आजारावर मात करायला खूप उपयोग होईल. तर आजार हा ना खरंच आपण कधी असा विचार करतो का की हे खरं फक्त शरीर बिघडल्यामुळेच आजार होतात का, का त्याचा काहीतरी खूप खोलवर दुसरं कारण असू शकतं? कारण बघा, आपण शरीरावर नेहमी असं म्हणतो की शरीरावर काही झालं की आपण डॉक्टरकडे जातो, औषध पाणी सगळं करतो, जे काही डाएट व्यायाम ते सगळे आपण सुरू करतो. पण हे कशामुळे झालेलं आहे, ह्याचा आतल्या काही वेगळ्या गोष्टींशी संबंध आहे का, हा विचार आपण करत नाही. आपण फक्त कसं की ह्याच्यावर आता मला मात करायची आहे शरीरावर, म्हणजे शरीरातल्या या आजारावर, एवढंच आपण फक्त विचार करतो. पण शरीराचा आणि मनाचा खूप खोलवर संबंध आहे. आणि आपण बऱ्याच वेळेला बघतो की बऱ्याच वेळेला आपल्याला स्ट्रेस असला, आपलं काहीतरी खूप टेन्शन असलं काहीतरी, किंवा मनासारखं काही झालं नाही तर आपलं डोकं दुखतं, बरोबर आहे? किंवा काय होतं, आपल्याला खूप भीती वाटत असेल, ज्यांना खूप असं भीती वाटते, खूप काळजी करतात जी लोकं, त्यांचं नेहमी पोट बिघडतं किंवा पोटाच्या तक्रारी असतात. किंवा असं आपण म्हणू शकतो की काही लोकांना ना काही गोष्टी पचनी पडत नाहीत, असं आपण म्हणजे म्हणतोच. तसं आयुष्यातल्या काही गोष्टी आहेत ज्या पचनी पडत नसल्यानं तरीसुद्धा पोटाचे रोग सुरू होतात. किंवा हृदयाचं तर बघा की भावनांशी तर अगदी जवळचा संबंध आहे. तर आयुष्यात प्रेम कमी असलं तरी हृदयरोग होऊ शकतो. किंवा कधी कधी असं होतं की आपण म्हणजे स्वतः आत्मविश्वास आपला कमी होतो, आत्मसन्मान कमी असतो, किंवा आपण असं वाटतं की लोकं आपल्याला किंमत देत नाही आहेत, ही भावना असते. किंवा काही गोष्टी आपण विसरू शकत नाही, कुणाला माफ करू शकत नाही, स्वतःला आणि इतरांना जेव्हा माफ करू शकत नाही ना, त्याचा एक हृदयावर त्याचा एक प्रेशर येतं, दडपण येतं, तर ती बोच आपल्या मनात राहते आणि त्याच्यामुळे देखील हृदयाचे हे होऊ शकतात. सो बघा की शरीर आणि मनाचा हे खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे जर का आपण फक्त शरीराला ट्रीट केलं तर ते कधी कधी लवकर साथ देत नाही. म्हणजे शरीर हा फक्त एक आरसा आहे आणि बऱ्याच भावना कशा असतात ना, आपण त्या दाबून टाकतो, पण त्या दाबलेल्या भावना जातात कुठे, त्या अशा कुठेतरी शरीराच्या भागात साठायला लागतात. तर you can heal your life हे लुईस हे यांचं खूप फेमस पुस्तक आहे. तर त्या पुस्तकामध्ये तर मागे त्यांनी अख्खी लिस्ट दिलेली आहे की कुठल्या भावने आणि कशामुळे कुठला रोग होऊ शकतो, अशी त्यांची अख्खी लिस्ट आहे. सगळे रोग त्यांनी त्याच्यामध्ये घेतलेले आहेत की कुठल्या कुठल्या अवयवांना कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. सो वाचलं नसेल तर अगदी ते जरूर पुस्तक वाचा, मी त्याची लिंक पण देते आहे. सो इतका जवळचा संबंध आहे. तर मग आजारी जेव्हा आपण पडतो तेव्हा आपण असा कधी विचार करतो का, की मग मला हे शरीर काय सांगायचा प्रयत्न करत आहे. आपण लगेच ते कसं त्याच्यातनं बाहेर पडायचं आणि त्याला कसं त्याच्यावर मात करायची ह्याच विचारात फक्त जातो. पण ते काय खुणावत, काय खूण आहे ती, कशामुळे मला होऊ झालेलं असू शकतं, हा विचार आपण फारसा करत नाही. तर जर का आपण म्हणजे या आजारपणाला एक संदेश असं म्हणतो, शरीर एक संदेश देते आपल्याला की तो आपण ऐकणं जास्त गरजेचं आहे. आणि हा सगळ्यांना अनुभव आहे की शरीर आधी ना थोडंसं कुजबूज करतं, कुजबूज करून सांगायचं आपलं, आपण ज्याला म्हणतो विस्पर करतं, कानात सांगतं की काहीतरी होतंय, लक्ष द्या, लक्ष द्या. पण आपण तो आवाज शरीराचा दाबून टाकतो आणि मग शेवटी काय होतं की अक्षरशः त्या शरीराला ओरडायला लागतं आणि मग आपलं ते लक्ष जातं जेव्हा ते दुखणं खरंच क्रॉनिक ह्याच्यामध्ये जातं. स्त्रियांच्या बाबतीत तर हे खूप होतं. मीही याला अगदी हे आहे की आपण म्हणजे इतर सगळ्यांची काळजी करत राहतो आणि आपली छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि मग ते एकदम मोठे होतात तेव्हा आपलं त्याच्याकडे लक्ष आपल्याला द्यावंच लागतं, इतकं ते शरीर आपल्याला ओरडून सांगत असतं. तर ह्याच्यासाठी आता काय करता येईल, तर ह्याच्यावर चॅनलवर या हेल्थ रिलेटेडचे खूप व्हिडिओज केलेले आहेत की ज्याच्यामध्ये वेगवेगळे टेक्निक केलेले आहेत. वॉटर टेक्निक एक हेल्थसाठी खूप छान काम करतं, पाण्यामध्ये आपण ॲफर्मेशन करून जेव्हा आपण ते पाणी पितो. आज या व्हिडिओमध्ये एक होपोनोपोनोसारखं टेक्निक मी शेअर करते आहे. होपोनोपोनोचे पण खूप व्हिडिओज आहेत, पण शरीरातल्या काही गोष्टींसाठी त्याचा खूप उपयोग होतो आणि ते खूप सोपं टेक्निक आहे. तर आता होपोनोपोनो म्हणजे काय, तर आपण 4 वाक्याची प्रार्थना आहे, हवायन Healing टेक्निकच आहे ते. त्याचा अर्थच आहे होपोनोपोनोचा की टू क्लिअर किंवा सेट राईट, म्हणजे जे काही चुकीचं झालेलं आहे त्याला आपण आता नीट करतो आहे. तर मग हे शरीराच्या बाबतीत सुद्धा बघा होईलच चांगलं लागू. आणि अशा वेळेला मग आपण फक्त ते 4 वाक्याची जी प्रार्थना म्हणायची आहे, आपले काही विचार असतील, मानसिकता असेल, इतर पिढ्यानपिढ्या काही चालत आलेल्या गोष्टी असतील ज्या आपल्याकडे साठून राहिलेल्या आहेत, तर आपण पहिल्यांदा जेव्हा होपोनोपोनो करतो त्याचा हाच अर्थ आहे की आपण एक तर 100% जबाबदारी घेतलेली आहे की माझ्याच कशा तरी गोष्टीमुळे हे झालेलं आहे. बऱ्याच वेळेला बघा आपण काही झालं की म्हणतो काय माझ्याच नशिबात हे का असं आलंय वगैरे, तर हे तसं नाही आहे. हे आपण आता आधी पहिलं एक्सेप्ट करतोय की असेल, कशामुळे तरी असेल, माझीच चूक असेल, मी ते प्रोग्रॅम ज्याला ते म्हणतात, डेटा म्हणतात, जे मी इतके वर्ष माझ्याबरोबर घेऊन आलेले आहे, त्यामुळे मला हे शरीर मला हे दाखवत असेल. आणि त्याच्याकडे ना एक स्वच्छ करण्याची संधी, क्लीन करण्याची संधी असं आपण बघायला पाहिजे होपोनोपोनोसाठी. आणि त्याची एक तर खासियत अशी आहे होपोनोपोनोची की आपल्याला हे जाणून घ्यायची गरजच नसते की कशामुळे झालेला आहे. काहीतरी विचार असेल, भावना असेल, काहीतरी असेल, झालेला आहे आणि आता पुढे काय, तर पुढे आपल्याला ते मागचं जे काही साठलेलं आहे ते काढायचं आहे. वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळी प्रार्थना नाही आहे, प्रार्थना 4च लाईनची तीच प्रार्थना आहे सगळ्याला.
आणि मग आपण जो भाग आपल्याला दुखतो आहे, जिथे काही झालेलं आहे तिथे एकतर आत असेल तर आपलं लक्ष तिथे केंद्रित करायचं, नाहीतर आपण जिथे आता हात दुखतोय तर हातावर आपण ते हे ठेवून, हात ठेवून दुसरा आपण ते म्हणू शकतो की I am sorry, please forgive me, thank you, I love you. तर आता हे आपण ब्रह्मांडाला एकतर ते सगळं तिथली ऊर्जा क्लीन करायची, जो काही प्रोग्राम आहे तो क्लीन करायचा एक परवानगी देतोय, स्वच्छ करायची परवानगी देतो आहे. कधी कधी तर असं होतं आपण या भावनेनी पण करू शकतो की ते आपण भागाला म्हणतोय की अरे मला मग तू सांगत होतास तू की असं असं होतंय, दुखतंय किंवा काही, मी लक्ष दिलेलं नाही आहे, so I am sorry for that, मी आधी जास्त काळजी घेतली नाही शरीराची, असं आपण शरीराला देखील म्हणू शकतो. सो हे असं दोन्ही प्रकारे तुम्हाला कसं वाटेल तसं तुम्ही त्या भावनेनी म्हणा, कारण हे भावनेनी होओपोनोपोनो करण्याचा इफेक्ट खूप येतो, मेकॅनिकली ती चार वाक्य नुसतं म्हणत बसण्यापेक्षा. आणि त्याच्यानंतर तुम्ही जिथे हात ठेवता तिथे तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता की एखादा पांढरा Healing लाईट तिथे येतो आहे आणि ते जे सगळं जुनं साठलेलं आहे ते निघून जात आहे. सो एनर्जी क्लेन्झिंग होतं त्या जागेचं. सो जे काही प्रोग्रॅम्स आहेत हे सगळे क्लिअर करण्याची शरीराने आपल्याला एक संधी दिलेली आहे असं आपण आपल्या आजारपणाकडे बघायला पाहिजे. त्यात एक याचं एक उदाहरण घेते. एक तर एका स्त्रीला ना सारखं तिचा घशाचा प्रॉब्लेम येत होते, खूप सारखी ट्रीटमेंट केली, तात्पुरते ते घशाचे प्रॉब्लेम बरे व्हायचे, पण पुन्हा तेच प्रॉब्लेम वारंवार थ्रोट इन्फेक्शन वगैरे अशा टाईपचे प्रॉब्लेम कंटिन्युअसली सुरू राहायचे. मग तिने एकदा ह्याच्यावर होओपोनोपोनोनी काम करायला सुरुवात केली. गळ्यावर हात ठेवून ती म्हणायची की I am sorry, please forgive me, thank you, I love you. हळूहळू तिच्या लक्षात यायला लागलं की ह्या जे तिच्या घशाच्या आजारपणाचं मुख्य कारण आहे की ती आपला आवाजच कधी उठवत नव्हती, आपली मतं सांगत नव्हती, आपलं काय तिचं कॉन्ट्रीब्युशनच नव्हतं, ते सगळं दाबून ठेवत होती तिला काय जे सांगायचं आहे ते. आणि असं व्यक्त न झाल्यामुळे तिला तो सारखा घशाचा प्रॉब्लेम येत होता. आणि जसं जसं तिच्या हे लक्षात यायला लागलं तसं, आणि जसं जसं ती हे जुनं सगळं क्लिअर करून आपली हळूहळू आपली मतं मांडायला लागली, आपला आवाज उठवायला लागली, तसा तसा तिला तिचा तो प्रॉब्लेम कमी व्हायला लागला आणि ती त्यातनं बरी झाली. म्हणजे कितीही औषध पाणी केलं तरी आपला जर का मुळावर आपण काम केलं नाही तर ते पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या मार्गाने उद्भवतं तेच. सो म्हणून होओपोनोपोनोची ही जी एक छान सोपी प्रॅक्टिस आहे की जुनं काही झालेलं असू द्या, आता त्याचा विचार करायचा नाही आहे, फक्त त्यासाठी माफी मागून जबाबदारी घेऊन आपण त्याला प्रेम आणि हे द्यायचं आहे, चांगली पॉझिटिव्हिटी द्यायची आहे. आणि आपल्या चालू असलेल्या ट्रीटमेंटबरोबर हे केलं ना तर ते औषध पाणी जे आपण करतो ते देखील खूप लवकर लागू पडतं आणि पुन्हा यातनं म्हणतं ना कायमचं बरं होण्यासाठी ह्याची मदत होते. कारण आपण आता जे मूळ कारण, जो आरसा आहे शरीर आपलं, जे आतलं प्रतिबिंब दाखवत होतं ते आतलं आपण हेच बदलले, सो प्रतिबिंब आपोआपच बदलेल. सो असा जेव्हा आपण विचार करू तेव्हा नक्की बरं वाटेल. सो ज्यांना कोणाला फायदा होईल त्यांच्यावर जरूर हा व्हिडिओ शेअर करा, आवडला तर लाईक करा, करून बघा, मला सांगा कसं वाटतंय. आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.